नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये 9144 जागांसाठी सरकारी नोकर भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये 1092 जागांना तुम्हाला लेवल 5चा पे स्केल मिळत आहे, ज्यामध्ये ओपनसाठी वयाची अट 18 ते 36 वर्ष राहणार आहे, इतरांना कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन आहे. तर 8052 जागांसाठी लेवल 2चा पे स्केल आहे, ज्यामध्ये बेस पे तुमचा 19,900 राहणार आहे, ज्यासाठी 18 ते 33 वर्ष ओपनसाठी एज लिमिट राहणार आहे. या व्यतिरिक्त इतरांना कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन आहे एज लिमिटमध्ये. शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, संपूर्ण प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Government of India, Ministry of Railways यांच्यामार्फत रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड मार्फत ही भरती होत आहे, ज्यामार्फत किंवा ज्या डिपार्टमेंट मार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, त्यामध्ये नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या मिनिस्ट्री ऑफ रेल्वेजमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीमार्फत मिळत आहे. बघा मित्रांनो, पुढे त्यांनी काय म्हटलं आहे तर रिक्रुटमेंट ऑफ टेक्निशियन्स, तंत्रज्ञ या पदांसाठी ऑल ओव्हर इंडिया ही रिक्रुटमेंट या ठिकाणी घेतली जाणार आहे. पुढे बघा, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की applications are invited from eligible candidates for below post, ज्यामध्ये ऑनलाईन अप्लाय करायचं तुम्हाला 8/4/2024च्या अगोदर. यामध्ये टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल यासाठी लेवल 5चा पे स्केल आहे, 29,200 तुमचा इनिशियल पे आहे. मेडिकल स्टँडर्ड्स B1 तुम्हाला लागणार आहेत. एज लिमिट 18 ते 36 वर्षे ओपनसाठी राहील. Total all over India all RRBs मध्ये 1092 जागा या पदाच्या भरल्या जाणार आहेत. तर टेक्निशियन ग्रेड 3 लेवल 2चा पे स्केल आहे, 19,900 हा बेस पे इनिशियल पे तुमचा राहील. मेडिकल स्टँडर्डसाठी डिटेलमध्ये माहिती त्यांनी दिलेली आहे. 18-33 वर्ष एज लिमिट हे तुमचं राहणार आहे ओपनसाठी आणि 8052 जागा या पदाच्या भरल्या जाणार आहेत. अशा ग्रँड टोटल 9144 जागांसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी होत आहे. आता वय जर बघितला तर वयामध्ये तुम्हाला ॲडिशनली मित्रांनो या ठिकाणी 3 वर्षाचं age behind the prescribe age त्यांनी दिलेला आहे कोविड-19 पॅन्डेमिकमुळे, त्यामुळे ही एक चांगली संधी आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. यामध्ये जर अप्लाय करायचं असेल तर तुम्ही या संधीचा फायदा घेऊ शकता. एज कॅल्क्युलेट करायची डेट जी आहे ती 1/7/2024 आहे, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी एज तुमचं कॅल्क्युलेट मित्रांनो करायचं आहे. पुढे बघूया आपण यासाठी महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबई RRB साठी किती जागा आहेत, तर याचंही विश्लेषण अवेलेबल आहे. जर तुम्हाला मुंबई RRB मध्ये अप्लाय करायचं असेल तर तुम्ही त्यानुसार अप्लाय करणे आवश्यक राहील. यामध्ये जर बघितला टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलच्या टोटल 152 जागा तुम्हाला पाहायला मिळत आहेत. तर टेक्निशियन ग्रेड 2 सिग्नलच्या या ठिकाणी 1132 जागा फक्त RRB मुंबईसाठी आहेत. टोटल RRB मुंबईसाठी 1284 जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. आणि या कोणकोणत्या जागा आहेत या ट्रेड वाईज तुम्ही या पदांसाठी माहिती या ठिकाणी घेऊ शकता. या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी एक चांगली संधी आपल्याला म्हणता येईल. पुढे बघूया या ठिकाणी मित्रांनो यासाठी काय लागणार आहे ग्रॅज्युएशन. तर टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नल या पदासाठी जर बघितला तर तुम्हाला या ठिकाणी बॅचलर डिग्री सायन्समधली, ज्यामध्ये फिजिक्स, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर सायन्स, IT मध्ये चालेल, किंवा BSc कोणत्याही एका स्ट्रीममध्ये ज्यामध्ये फिजिक्स, इलेक्ट्रॉनिक्स, कॉम्प्युटर सायन्स हा सब्जेक्ट आहे तर तुम्हाला अप्लाय करता येईल.
नसेल तर 3 वर्ष डिप्लोमा इंजिनिअरिंगमध्ये वरीलपैकी कोणत्याही स्ट्रीममध्ये झालेला असेल तरी चालेल, किंवा बॅचलर डिग्री तुमच्याकडे असेल इंजिनिअरिंगमधली कोणत्याही एका स्ट्रीममध्ये तरी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. स्ट्रीममध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे physics, electronics, computer science, IT किंवा इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये असलेली आवश्यक आहे. या व्यतिरिक्त जी दुसरी पदे भरली जाणार आहेत, ज्यामध्ये ग्रेड 3 टेक्निशियनची पदे आहेत, त्या सर्व पदांसाठी मित्रांनो जर बघितला तर या ठिकाणी तुमच्या रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये तुमचा ITI असणे आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी NCVT, SCVT मार्फत जे ट्रेड सर्टिफिकेट मिळतं ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, तर तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. त्यामुळे ITI related सर्व कॅन्डिडेट्स या ठिकाणी मित्रांनो जे रिस्पेक्टिव्ह ट्रेड आहेत, आता या ठिकाणी बघू शकता diesel electrical, diesel mechanical, electrical, electrical TRS अशा वर फिटर असेल किंवा या ठिकाणी SNT signal and telecom असतील, असे विविध ट्रेड आहेत, त्या ट्रेडला रिस्पेक्टिव्ह तुमचा ITI झालेला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू शकाल. डिटेलमध्ये नोटिफिकेशनमध्ये माहिती तुम्हाला अवेलेबल आहेच, ती तुम्ही रीड करू शकाल. पुढे बघा, या ठिकाणी एज मी ऑलरेडी सांगितलं आहे, जे 1/7/2024 रोजी तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. टेक्निशियन ग्रेड 1 सिग्नलसाठी ॲज पर कोरोना रूल तुम्हाला 18 ते 36 वर्ष या ठिकाणी मिळत आहे, तर ग्रेड 2 ग्रेड 3 साठी 18 ते 33 वर्ष एज लिमिट या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये कोविड-19 रिलेटेड 3 वर्षाचं रिलीफ सुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अर्ज केल्यानंतर तुमचं जे रिलॅक्सेशन असणार आहे त्यामध्ये SC ST ला 5 वर्ष तर OBC ला 3 वर्ष. On top of this, on top of जे तुम्हाला कोविड रिलीफ मिळत आहे त्या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो SC ST OBC ला जे ग्रेड 1 सिग्नलसाठी आहे ते वेगळं रिलॅक्सेशन आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता ग्रेड 2 साठी अगेन एज रिलॅक्सेशन लागू होत आहे, तेही तुम्ही पाहू शकता. पुढे बघा, या ठिकाणी कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार आहे तुमची, ज्यामार्फत सिलेक्शन होईल. तुम्ही बघू शकता पॅटर्न सिलेबस ऑफ CBT हे ऑलरेडी त्या ठिकाणी अवेलेबल आहे, तोही तुम्हाला पाहता येईल. यामध्ये टोटल ड्युरेशन, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा राहणार आहे, नॉर्मलायझेशन ऑफ मार्क होईल, मिनिमम पासिंग पर्सेंटेज याही गोष्टी त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत, त्याही तुम्ही पाहू शकाल. टेंटेटिव्ह वॅकन्सीज या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्याचा ब्रेकअप तुम्हाला जे आहे त्यानुसार मित्रांनो तुमची एक्झाम होणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता CBT technician 1 grade सिग्नलला general awareness, general intelligence reasoning, basic of computer application, mathematics, basic science and engineering याबाबतची क्वेश्चन्स असतील. तर CBT of technician grade 3 या पदांमध्ये mathematics, general intelligence reasoning, general science आणि जनरल अवेअरनेस याबाबतचे 100 क्वेश्चन 100 मार्कांसाठी विचारले जातील. 90 मिनिटांमध्ये तुम्हाला ही एक्झाम द्यायची आहे. डिटेलमध्ये सिलेबस हा ऑलरेडी नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे, तो तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. यासाठी एक्झामिनेशन फी बघा, ओपन, OBC आणि EWS ला या ठिकाणी 500 रुपये फॉर्म फी आहे. तर SC, ST, ex serviceman, female candidate, transgender, minority और EBC economically backward class यांना या ठिकाणी मित्रांनो 250 रुपये फॉर्म फी आकारलेली आहे. यानुसार तुम्ही फी भरू शकता. फी आपण म्हणू शकतो लोअर साईड आहे, अर्थात या ठिकाणी इतर कम्पेअर टू इतर जे रिक्रुटमेंट सध्या चालू आहेत महाराष्ट्र शासनामार्फत त्यांच्या कम्पॅरेटिव्हली ही फी कमी आहे असं आपण म्हणू शकतो.
ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ती फी भरायची आहे. ऑनलाईन अप्लाय 9/3/2024 पासून 8 एप्रिल 2024 पर्यंत तुम्हाला करता येतील. आणखीन माहिती तुम्हाला Notification मध्ये अवेलेबल आहे. करेक्शनसाठी सुद्धा तुम्हाला विंडो अवेलेबल आहे. मात्र फॉर्म भरतानाच पहिला महत्त्वाचं व्यवस्थित भरणे आवश्यक राहील. RRBच्या ज्या ठिकाणी अप्लाय करणार असाल त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करून अप्लाय करू शकता. याबाबतचा अपडेट तुम्हाला Maha Jobs ॲपवर पाहता येईल. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला माहिती अवेलेबल आहे. चांगली संधी आहे, प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.